नमस्कार. गोड पदार्थ, तेलकट पदार्थ आणि पांढऱ्या रंगाचे पदार्थ यांचा वापर आपल्या आहारात कमीत कमी करा. शिळे अन्न तर अजिबात खाऊ नका आणि भूक नसताना जेवू नका, जेवण करू नका. जेवणाच्या पूर्वी मोड आलेले कडधान्ये, फळे, काही सॅलड सॅलेड खाल्ले पाहिजे. जेवण करत असताना निम्मे जेवण झाल्यानंतर एक कपभर पाणी प्यायचं, एक कपभर पाणी प्यायचं आणि जेवण झाल्यानंतर एक तासाने तुम्ही पाच सहा ग्लास पाणी प्या तरी चालेल, हे अतिउत्तम. तसंच सांगायचं म्हटलं तर थंड पदार्थ खाण्याचे बंद करा, ते टाळले पाहिजेत. हे कसे सांगतो मग का मी, ह्याच्यामुळं आपलं वजन, आता जे मी सांगितलं ना, ह्याच्यामुळं आपलं वजन वाढेल. तर थंड पदार्थ खाण्याचे बंद करा, थोडे थोडे खा, एकदाच पोट भरून जेवू नका, भरभर चाला, एक तास का पण भरभर चाला. रात्रीची जेवण हे लवकरात लवकर संध्याकाळी सात आठच्या दरम्यान असावे आणि जेवण केल्यानंतर अर्धा तास फिराय फिरायचं, हे देखील आपल्यासाठी चांगलं आहे, यांनी सुद्धा वजन वाढत नाही. आंघोळसुद्धा करताना गरम पाण्याने करत जा, आंघोळसुद्धा पाण्याने गरम पाण्याने करत जा. जर आपले वजन कमी ठेवायचे असेल, कमरेचा घेर, पोटाचा घेर, कमरेचा घेर, पोटाचा घेर हा कमी ठेवायचा तर ही काळजी घेतलीच पाहिजे. ह्यासाठी पचनशक्ती चांगली ठेवा. पचनशक्ती चांगली असेल ना, तुम्ही काहीही खाल्ले तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं तुमची पचनशक्ती चांगली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं.
त्यामुळं काही जरी खाल्लं ते पचवायची ताकद तुमच्यामध्ये पाहिजे. बघा, तुमचं पोट, कंबर आणि वजनही वाढणार नाही. हे का सांगतोय मी? बऱ्याच लोकांचे पोट वाढलेलं असतंय, कमरेचा घेर मोठा असतोय, वजन वाढलेलं असतंय. अशा लोकांसाठी हे अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे. त्यामुळं शक्यतो गोड पदार्थ, जे जे गोड पदार्थ असतील ते कमीत कमी आहारात त्याचा वापर करा. तेलकट पदार्थ, फास्ट फूड ज्याला म्हणतो आपण, ते आहारात कमीत कमी सेवन करा. जंक फूड, बाटली बे बाटली बंद पेय पिऊच नका तुम्ही. जर पिलं तर वजन वाढते. हां, आणि रोज कमीत कमी एक तास तरी बरोबर चाललंच पाहिजे. आणि दिवसातून दिवसातून एकदम एकदम पोटभर न जेवता थोडं थोडं खा. रात्रीचे जेवण लवकर करा आणि पचनशक्ती सुधारा. जे जे करता येईल तेवढे करण्याचा प्रयत्न करा. बघा, तुमचं वजन, ढेरी, कमरेचा घेर काही महिन्यातच कमी होईल. पण याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. मी का सांगतोय, मी बऱ्याच जणांना पाहतो बाहेर पडल्यानंतर, मी घरात बऱ्याच जणांना पाहतो, कोणाची ढेरी वाढलेली आहे, कोणाचं वजन वाढलेलं आहे, कोणाचा कमरेचा घेर मोठा आहे. अशा लोकांना माहिती नसतं काय करायचं काय नाही, काय करावं आणि काय नाही करावं. आणि म्हणूनच खास हा व्हिडिओ बनवला आहे. तेव्हा याच्यावर मी तुम्हाला एक साधा सिंपल उपाय सांगणार आहे, मी तो करा. Prevention is the better than cure, ज्याला आपण मग इंग्लिशमध्ये म्हणतो, त्यासाठी हे करणं गरजेचं आहे.
काय करायचं बघा, सकाळी उपाशी पोटी सकाळी उपाशी पोटी तीन चमचे मध आणि एक कपभर कोमट पाणी रोज नियमितपणे प्यायचं. आणि दुसरा उपाय म्हणजे रात्रीच्याला झोपताना किंचित मिरी पावडर, एक चमचा जिरी पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर यांचे मिश्रण करायचे आणि रोज रात्री झोपताना प्यायचे. बघा, थोड्याच महिन्यामध्ये तुमचं जे वजन आहे, जे ढेरी आहे, जे कमरेचा घेर आहे कमी झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना ज्यांना हे वजन वाढलेलं आहे, डेरी वाढलेली आहे, कमरेचा घेर वाढलेला आहे, हे त्यांना व्हिडिओ शेअर करा, हे जे जेणेकरून त्यांना हा व्हिडिओ उपयोगात येईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा बस, आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. मी जास्त काय घेत तुमचा वेळ घेत नाही, इथंच थांबतो. नमस्कार.